महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे शहरातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गंभीर आरोप झाले आहेत. भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक असलेले सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला. त्या प्रकरणावरून मंगेशकर रुग्णालयाची चौकशी सुरू झाली आहे. मुख्यमंत्री यांनी शनिवारी पुन्हा या संदर्भात महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील प्रकारानंतर यापुढे अशी प्रकरणे होऊ नये म्हणून उपाययोजना करण्यात येतील. या प्रकरणात दोषींवर कारवाई होणार आहे. आता नेमलेली समिती सर्व पद्धतीनं चौकशी करणार आहे. समिती सर्व त्रुटीमध्ये लक्ष घालणार आहे. भविष्यात अशी प्रकरणे होऊ नये म्हणून काम करावं तेही समिती सांगणार आहे. अधिवेशनात कायद्यात बदल करण्यात आले आहेत. काही अधिकार धर्मदाय आयुक्तांना दिले आहेत. सर्व धर्मदाय व्यवस्था ऑनलाईन करणार आहेत. मुख्यमंत्री कार्यालयातील आरोग्य कक्ष सुद्धा धर्मदाय आयुक्तांना जोडला जाणार आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे मंगेशकर कुटुंबियांनी खूप मेहनतीतून उभारलंय. त्यात अनेक उपचार होतात. सर्व चूक रुग्णालयाची नाही, परंतु कालचा प्रकार असंवेदनशील होता. जोपर्यंत आम्ही नेमलेल्या समितीचा अहवाल येत नाही तोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही. कालचे आंदोलन जनआक्रोश होता, आज शोबाजी केली जात आहे, असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात शनिवारी आंदोलन करताना लगावलाय.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.